संक्रांतीचा उत्सव निसर्गाचा उत्सव मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायणही म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. तर या दृष्टीने उत्सवाचे सांस्कृतिकदृष्ट्या देखील महत्त्व आहे. 14 जानेवारी रोजी पुण्यकाळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटं ते संध्याकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंतचा असणार आहे. तर या दिवशी महापुण्यकाळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटं ते 10 वाजून 48 मिनिटांपर्यंतचा असणार आहे. महापुण्यकाळ 1 तास 45 मिनिटांपर्यंतचा असेल, तर पुण्यकाळ 8 तास 42 मिनिटांपर्यंतचा आहे. या आधीच आपण सुगड पूजा कशी करायची याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पाहावा. भोगी दिवशी आपण sugad pujan करत असतो आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला विडे घ्यायचे असतात. तर हे विडे कसे घ्यावेत, या विड्यांचं पूजन कसं करावं, विडे घेण्यासाठी काय काय साहित्य लागतं, तुमच्याकडे जर ही पद्धत असेल तरच तुम्ही ती करायची आहे आणि तुमच्याकडे जर ही पद्धत नसेल, नाही केलं तरीही चालू शकतं. नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण अतिशय खास असतो. महाराष्ट्रात मकर संक्रांत नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येते. नवीन नवरीला काळी साडी घेतली जाते, त्याशिवाय हळदी कुंकाच्या दिवशी तिला हलव्याचे दागिने घातले जातात. या परंपरेनुसार 5 वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजे कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणिसर वाण म्हणून देतात. तर कोकणात नवरीचा ववसा भरला जातो. नवरीचा ववसा हा 5 किंवा 25चा असतो. 5चा ववसा म्हणजे त्यात 5 विड्याची पाने, 5 सुपारी, 5 खारीक, 5 वेलची, 5 लवंग, 5 हळकुंड, 5 खोबऱ्याचे तुकडे किंवा वाट्या असतात. तर 25च्या ववसात हे साहित्य 25 असतं. पहिली मकर संक्रांत ही माहेरी असते, त्यामुळे हा ववसा तुम्ही आई, काकू, सासू, नणंद, मामी किंवा वहिनी यापैकी कोणालाही देऊ शकता. ववसा घेईपर्यंत महिला उपवास ठेवतात.
तर या सुगड पूजेबरोबर आजच्या दिवशी विडे घेतले जातात. तर हे विडे कसे घ्यायचे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागेल हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर तुम्ही नाही केली तरी चालेल, पण ज्या ठिकाणी ही पद्धत आहे त्या ठिकाणी हे असे कसे विडे घेतले जातात हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत असते, त्याचप्रमाणे विडे घेण्याचीही प्रत्येक गावातली पद्धत सारखी नसते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही विडे घ्यायचे आहे. तर इथे माझा 25चा विडा आहे, काही जणांचा 5चा विडा असतो. तर तुमचा जसा विडा आहे तसं तुम्ही साहित्य आणायचं आहे. तर इथे मी 25 खाऊची पानं घेतलेली आहेत, 25 बदाम, 25 हळकुंड, 25 सुपारी, 25 वेलदोडे,
25 खारीक आणि मी असे 5 खोबऱ्याच्या वाट्या घेतलेल्या आहेत, हळदी कुंकू घेतलेला आहे. तर आपल्याला हे विडे आता मांडून घ्यायचे आहेत. तर इथे मी सुगड पूजा आधीच करून घेतलेली आहे. यानंतर आपण इथे एक पाट मांडलेला आहे, त्याच्यावरती एक कपडा मांडायचा आहे आणि असे 5-5 पानांचे असे 5 विडे मी मांडून घेणार आहे. तुमच्याकडे जर फक्त 5चा विडा असेल तर तुम्ही 2-2 खाऊची पानं मांडायची आहेत. इथे मी 5-5 खाऊची पानं मांडणार आहे आणि त्याच्यावरती सर्व साहित्य मांडून घेणार आहे. प्रत्येक विड्याच्या पानावरती 5-5 असे मी प्रत्येक साहित्य मांडणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी दान धर्म करण्यालाही खूप महत्त्व आहे. तर तुमच्या श्रद्धेनुसार तुम्ही कपडे, अन्न किंवा पैसा दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि खिचडी दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. दानाची वेळ आहे सकाळी 8:05 ते सूर्यास्तापर्यंत. मकर संक्रांतीच्या दिवशी शनिदेव आणि सूर्यदेवाच्या प्रसन्नतेच्या दिवशी लोकरीचे कपडे, कापूस, चादरी, वाहना, धान्य, तीळ, गूळ आदी वस्तू गरजूंना दान कराव्यात. तर इथे पहा, विड्याच्या पानांवरती मी सर्व घेतलेलं साहित्य मांडून घेत आहे. प्रत्येक विड्यावरती मी अशी एक एक खोबऱ्याची वाटी ठेवणार आहे. खोबऱ्याचे 5-5 तुकडे करून ठेवले तरीही चालू शकतील. यानंतर हळदी कुंकू ठेवून घ्यायचं आहे. प्रत्येक विड्यावरती हळदी कुंकू वाहून घेऊयात. तर विड्यांची पूजा करून झालेली आहे. या पूजेनंतर तुम्ही जर ओवसण्यासाठी मंदिरात जाणार असाल तर हे सर्व साहित्य तुम्ही बरोबर घेऊन जायचं आहे. 5 महिलांना हळदी कुंकू देऊन त्यांच्याकडून हे सर्व साहित्य आपल्या ओटीमध्ये घ्यायचं आहे. प्रथम जो विडा आपण ओटीमध्ये घेणार आहोत तो घेताना हळदी कुंकवाच्या पुड्यासहित घ्यावा आणि त्यानंतर हे आपण जे खण पूजलेले आहेत ते सुगडही आपण बरोबर घेऊन जायचे आहेत. प्रत्येक महिलाच्या ओटीमध्ये वाण म्हणून हे सुगड द्यायचे आहेत. प्रथम आपण घरामध्ये देवीला म्हणजे आपल्या देवघरामध्ये एक खण ठेवणार आहोत, असं 3 वेळा खाली वरती करायचं आहे आणि हे सुगड देवघरामध्ये एक ठेवायचं आहे. तुळशीच्या जवळ पहिल्यांदा तुळशीला आपण ओवसणार आहोत, तर हा एक खण तुळशीजवळही आपण असं 3 वेळा खालीवर करून ठेवणार आहोत. त्यानंतर राहिलेले सुगड घेऊन जायचे आहेत आणि तिथं मंदिरात ज्या महिला त्यांच्या ओटीमध्ये द्यायचे आहेत आणि हे विडेही घेऊन आपण तेथील महिलांकडून आपल्या ओटीमध्ये घ्यायचे आहेत किंवा जर तुम्ही मंदिरात जात नसाल तर अशी घरी पूजा करून तुम्ही महिलांना बोलवून महिलांकडून हे विडे आपल्या ओटीमध्ये घ्यायचे आहेत. तर ही माझी गेल्या वर्षीची पूजा आहे. असं ओटीमध्ये घेताना महिलेकडून बोलायचं आहे. जी महिला आपल्या ओटीमध्ये विडे देणार आहे ती महिला बोलते, सीतेचा वौसा रामाचा वौसा जन्म जन्मभर वौसा, आला नगरात घ्या पदरात घेती राणी कोणाची, असं त्या महिलेने विचारायचं आहे. आणि आपण ओटीमध्ये विडा ओटीमध्ये देताना महिलेने विचारल्यानंतर घेती राणी कोणाची, तर तुम्ही तुमच्या नवऱ्याचं नाव बोलून तर मकर संक्रांती दिवशी या पद्धतीने तुम्ही विड्यांची पूजा करायची आहे आणि या पद्धतीने विडे ओटीत घ्यायचे आहेत.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.